आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही OBC मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडल कुणी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का.
हाके साहेबांनी, मी तुम्हाला आज सांगतो, त्यांनाही विचारा तुम्ही लाईव्ह, ते अगर म्हणत असेल की RameshPatil तुम्ही या आणि माझ्या बहिणीसोबत लग्न करा, तर RameshPatil त्यांच्या तिथं जाऊन लग्न करायची तयारी आहे. हुंडा काहीच नको मला. मला हाके साहेब हुंड्यात भेटतं याचीच खुशी. हाके हुंड्यात पाहिजे मला फक्त माझी सेवा करायला.
म्हणजे साला तुम्हाला हुंड्यात पाहिजे.
मग तर हाके साहेब फार बुद्धिवान आहे, म्हणून मला असं वाटलं की त्यांची बहीण फार बुद्धिवान असेल आणि त्यांच्या आत्याची, काकाची, मामाची, मावशीची, सावत्र कोणती बहीण आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. ते हाके माझे नातेवाईक होतील आणि कुठेतरी Maratha समाज व OBC मध्ये वाद थोडा कमी होईल. ते मला वाटतं हाके साहेब जे जे सुशिक्षितच आहे, त्यांचा परिवारही सुशिक्षित असेल आणि ते काही वाचाळ पण बोलतात, म्हणजे त्याची बहिणी थोडी डेरिंगबाज असेल, अशी बोलायला थोडी काहीतरी शिव्या वगैरे देईल, काही उलट बोलेल, तर मग अशी डेरिंगबाज बायको मला पाहिजे आणि ती फक्त हाकेची बहीणच असू शकते.